तर हा लॉकसाठी तुम्ही बघू शकता हळूहळू ओपन होतंय जसं जसं मी फिरवतोय, म्हणजे याचा फायदा असा आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण हे जे दिसतंय माइल्सचं जे स्टॅपलर आहे द्राक्ष बागेसाठी काड्या बांधण्याचं, तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती बनवतोय, अनबॉक्सिंग प्लस याचे काय काय फायदे तोटे या सगळ्या गोष्टी. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया स्टॅपलरमध्ये काय खासियत आहे, कसं चालतं, कोणत्या पिकांना चालतं आणि याचा वापर कसा करायचा. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो या स्टॅपलचा आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही बघू शकता याची पॅकिंग जी आहे अशा पद्धतीची आहे. मागच्या साईडला जे आहे ते सगळी इन्फॉर्मेशन समोरून तुम्ही बघू शकता, कंपनी प्लस स्टॅपलरचं जे तुम्हाला चित्र वगैरे आहे ते दिसतं. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका असेच शेतीबाबत नवनवीन व्हिडिओ बघायला. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता अशा काही पद्धतीची पॅकिंग येते मध्ये. तर या ठिकाणी हे जे ब्लेड आहे तर हे एक ब्लेड देण्यात आलं आहे आपल्याला, आणि आता हे स्टॅपल अशा काही पद्धतीचं स्टॅपलर आहे. ही जी नॉट दिली आहे तर ही अशी गळ्यात अटकावायला दिली आपल्याला, जेणेकरून तुमचं जे काड्या वगैरे फांद्या जेवढ्या गुंतलेल्या असतील ते जर आपल्याला हाताने काढायचे तर एक हातात असं स्टॅपलर धरून आपण एक हाताने काढू नाही शकत, त्याच्यासाठी नॉट दिली आहे. काही नाही, बेसिक सोडून द्यायचं, आपल्या ज्या फांद्या असतील त्या मोकळ्या करायच्या. आणि तर चला बघूया. तर सर्वप्रथम मित्रांनो हे लॉक असतं, तर सुरुवातीला जेव्हा आपण आणतो तर आपल्याला समजतच नाही की ओपन कसं करायचं. तर या ठिकाणी जो आपल्याला स्क्रू दिला आहे तर हा लॉकसाठी तुम्ही बघू शकता हळूहळू ओपन होतंय जसं जसं मी फिरवतोय. म्हणजे बेसिक त्याचं फंक्शन असं आहे की आपण जे साईज आहे ती साईज याच्यावरती सेट करतो. तर ऑलरेडी त्यांनी पॅक करून दिलेलं असतं, पण आपल्याला असं लूज करायला आपण थोडं दाबून धरायचं हँडल आणि स्क्रू फिरवायचं, बघू शकता तुम्ही. तर ज्या पद्धतीचं तुमचे समजा वलांड्या असतील किंवा काड्या असतील तर त्या पद्धतीने तुम्ही त्याची हाईट ॲडजस्टमेंट करायची. आणि जसं की स्टॅपल टाकायला याचं जे स्टॅपलर आहे म्हणजे ज्याची जी पिन आहे ती पिन पण याच्यासोबत सेपरेट येते, ती बी आपल्याला दुकानातून म्हणजे बॉक्स सोबत नाही येत, आपल्याला विकत घ्यावं लागते. आणि मित्रांनो हा रोल पण हा रोल पण आपल्याला विकत घ्यायचा आहे, जो की स्टॅपल सोबत भेटत नाही. ही जी खटकी आहे तर आपण असं ओढण्याचा प्रयत्न करतो तर ती तशी नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन खटक्या दिल्या आहे, तर हे आल्हाद असं वर उचलायचे आणि मागच्या साईडला ओढायचे. आणि जे तुमचं काही स्टॅपलची पिन आहे ती आपली तिथं टाकायची, नंतर बेसिक बेसिकली असं पुश करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही वापरायला स्टॅपलर वापरायला मोकळे. त्यानंतर इथं बघू शकता रोल लोड करायला इथे एक खटकी दिली, ती खटकी बॅक साईडला ओढायची, बॅक साईडला ओढून बॅक साईडला ओढून असं ओपन करायचं मित्रांनो. आणि जो की रोल आहे हा रोल रोल असं ओपन करून घ्यायचा आपला आपला.
याच्यात असं बसवायचं आणि एकदम आल्हाद असे वरतून दाबीत दाबीत दाबीत. तर बघू शकता रोल बाहेर आल्याच्या स्ट्रीप बाहेर आल्याच्या नंतर तर हे बेसिकली मित्रांनो फक्त इथपर्यंत घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोर इथपर्यंत घ्यायचं. तर अशा पद्धतीने येतं, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर असं बेसिक जे एक काडी बांधून झाल्यानंतर परत तुम्हाला नॉर्मल क्लिक करून नॉर्मल प्रेस करून असं त्याच्यानंतर परत या अशा पद्धतीने ऑप ऑपरेट करायचं आहे. आणि ह्या मित्रांनो मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा राहूनच गेला की याचं जे स्टॅपलर आहे म्हणजे याची जी स्टॅपलची पिन आहे तर ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ही अशा पद्धतीची बारीक आपल्या नॉर्मल स्टॉप स्टॅपलरपेक्षा वेगळी. आणि ही जी आपण अशी न टाकता तर ती अशी उलटी टाकायची. उलटी टाकल्यानंतर हे पूर्णपणे जसं आपण अनलॉक केलं होतं तसं लॉक करायचं आहे आणि परत तुमचं स्टॅपलर चालू. तर चला मित्रांनो आता आपण काड्या बांधून मी तुम्हाला दाखवतो आणि बाकीच्या पण गोष्टी सांगतो. तर चला तिचं का वर्क कसं आहे तर नॉर्मल प्रेस करून पहिले तुमचा जो बेल्ट आहे तो लॉक करून घ्यायचा आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि जोरात प्रेस करायचं आहे म्हणजे पिन व्यवस्थित बसते. जर बसली नाही तर डबल डबल पिन जर आली तर हे कॅच करत नाही, बेल्ट असा वरती येत नाही. तर या ज्या काड्या आहे या सगळ्या आता एक साईडला आल्या आहे. तर मित्रांनो काडी बांधल्याचे जे असे फायदे की काडी बांधल्यामुळे सर्व काड्यांना जो सूर्यप्रकाश आहे तो एक सारखा भेटतो आणि गर्भधारणेला मदत होती आणि वरतून तुमची कॅनोपी पण मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित होते. पावडर म्हणजे तुमची स्प्रेइंग वगैरे जे स्प्रे ते पण एकदम व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता आता हे जे अंतर आहे मध्ये एकदम सुटसुटीत आहे, म्हणजे तुमचं जे गुंता झालेला राहतो काड्यांचा त्यातून पावडर आरपार जात नाही मोकळी, तर याच्यातून जी पावडर आहे ती पण तुमची व्यवस्थित बसल. आणि आता आपण बघूया पुढच्या काड्या कशा बांधतोय, तुम्हाला दाखवतो. तर नॉर्मल प्रेस करायचं आणि ज्या काड्या तुमच्या असतील त्या वर वगैरे टाकून घ्या. आणि जर मित्रांनो जर अशा पद्धतीने तुमचं स्टॅपल नीट झालं नाही तर जित जिथून कट लागलाय तिथून काढून घ्यायचं आणि रोल वाया न घालता परत रिवर्स असा मागे घेऊन टाकायचं आहे, काही अडचण नाही. बघू शकता तुम्ही, सिम्पल आहे, वापरायला पण सोपी आहे.
आणि असं निघून गेलं तरी पण परत रोल मागे घेऊन टाकायचा आहे. जर तुमच्याकडून मिसमॅच झालं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर तुम्ही किती वेळा पण असं ट्राय केलं ना तरी येणार नाही, कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता याच्या पिना आहे, तर या पिना तशाच राहिल्या आहे. इथं ज्या पिना अडकलेल्या असतात त्या काढून घ्यायच्या आहे आणि तुमचं परत रेग्युलर आहे असं चालू करून द्यायचं. बघू शकता अशा काही पद्धतीचा याचा फायदा आहे काड्या बांधायला किंवा आपल्याला, आणि याचे बरेच फायदे आहे, म्हणजे दुसऱ्या पिकांसाठी पण आहे, त्याच्यासाठी पण यूज होतो. लेबर भेटते नाही तर मग आपले कामं असे मागं पुढे होऊन जातात. तर हा जो आहे तर पहिल्या वर्षाचा मामा जम्बोचा प्लॉट आहे. तर याची जी आता का-, काडी संख्या आहे याच्या प-, याच्यावरती बऱ्यापैकी काडी संख्या आहे, पण काय झालं लेबर न भेटल्यामुळं तर आपल्याला लेट होऊन गेलं काड्या बांधायला. आणि ह्या ज्या काड्या आहे तुम्ही बघू शकता काही हवेच्या दिशेने आहे, काही हवेच्या विरुद्ध, म्हणजे त्या उल-, दुसऱ्या साईडच्या काड्या ज्या आहे तर त्या प्रॉपर नसल्यामुळं बांधायला अडचण येते, कारण काम लेट झालं. स्टॅपलर जर आधी असतं किंवा वेळ असता आधी तर याचं काम एकदम प्रॉपर झालं असतं. आणि जे काही तुमचे दोन तीन वर्षाचे प्लॉट आहे ज्यांची कॅनोपी मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित आहे किंवा काडी संख्या एकदम मापात आहे तर त्यांना अतिशय उपयुक्त आहे. आणि त्या काड्या पण बांधायला सोपं आहे आणि लवकर म्हणजे तुम्ही कमी वेळेत जास्त काम करू शकता. तर मित्रांनो राहिला विषय असा की तुमच्या बागेचं मॅनेजमेंट म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंट किंवा काड्या ज्या आहे, काडी संख्या किती आहे, तर ते त्यावरती डिपेंड करतं तुम्हाला किती रोल लागणार आहे किंवा तुमच्या पिनांचे बॉक्स किती लागणार आहे. तर माझं असं मत आहे की याने तुमचा खर्च नक्कीच वाचणार आहे. तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन वस्तू म्हणजे नवनवीन इन्स्ट्रुमेंट आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर चला धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.